कोणत्या महिन्यामध्ये झाल्या पाहिजे? शेतकरी बंधूंनो, आपल्या भागामध्ये तीन हंगाम आहेत, आडसाले, पूर हंगाम आणि सुरू. यामध्ये आडसाले हंगाम जो आहे तो आपल्याला एकरी 100 टनाच्या उत्पादनाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. कारण आडसाले म्हणजे साधारणपणे 15 जून पासून 15 सप्टेंबर पर्यंत आपण ज्या लागणी करतो, 16 ते 18 महिन्यामध्ये ऊसाची तोड केली जाते, याला आपण आडसाले हंगाम म्हणतो. आणि या आडसाले हंगामामध्ये सगळ्यात बेस्ट लागणीची तारीख कोणती जर असेल तर ती म्हणजे 15 जून ते 15 जुलै. म्हणून 15 जून ते 15 जुलै लागण तारीख डोळ्यासमोर ठेवून आपण आडसालेच्या लागणी कराव्यात. या दरम्यान लागण केलेला ऊस पुढच्या वर्षी थंडी मिळाल्यानंतर साधारणपणे 15 डिसेंबर नंतर आपण या ऊसाला जर तोड दिली तर निश्चितपणानं साखर जास्त, थंडी मिळाल्यानंतर साखर जास्त वाढते आणि त्या ऊसाचं उत्पादन चांगलं मिळतं. आडसाले ऊसाला चालू वर्षाचा पावसाळा मिळतो, पुढच्या वर्षाचा पावसाळा मिळतो, चालू वर्षाचा हिवाळा आणि उन्हाळा मिळतो. चार ऋतूमध्ये 16 ते 18 महिन्यामध्ये 40, 42, 45 कांड्यापर्यंत ऊस हा निर्माण होतो. आणि हा या हंगामामधला ऊस तुम्हाला सरासरी 80 ते 100 टन आणि चांगला अभ्यासपूर्वक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना एकरी 100 टनापासून 150 टनापर्यंत उत्पादन देऊ शकतो. दुसरा जो हंगाम आहे, साधारणपणे 15 सप्टेंबर पासून 15 डिसेंबर पर्यंत ज्या ऊसाची लागण केली जाते आणि 14 ते 16 महिन्यामध्ये जो ऊस तोडला जातो त्याला पूर हंगाम म्हणतो. हा जो पूर हंगाम आहे तो आंतरपिकाच्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. 15 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबरला लागण करून आपण ऊसामध्ये कोबी असेल, फ्लावर असेल, लाल बीट असेल, हरभरा असेल, कांदा असेल, बटाटा असेल, अशी आंतरपिकं घेण्याच्या दृष्टिकोनातून पूर हंगाम हा फायद्याचा आहे. मी काही भागामधले उदाहरणं तुम्हाला सांगेन. मी पुणे परिसरामध्ये नारायणगाव, आंबेगाव परिसरामध्ये बऱ्याच वेळा लेक्चरच्या माध्यमातून गेलेलो आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बघितलेलं आहे, ऊसामध्ये लाल बीट घेतलं जातं. लाल बीटाचं एकरी 1-1 लाख रुपयाचं उत्पादन काढणारे शेतकरी मी बघितलेले आहे. मध्य प्रदेशमध्ये इंदोरच्या अलीकडे बडवानी नावाचा जिल्हा आहे, त्या ठिकाणी ऊसामध्ये हरभरा हे आंतरपीक घेतलं जातं. साधारणपणे भोंड्यावरती 6 इंचावरती किंवा 9 इंचावरती एक दाणा या पद्धतीने हरभऱ्याची टोकन केली जाते. अर्थात त्या